नमस्कार, मी जयश्री स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर स्टिच बाय जयश्री. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे सुंदर एक बाहीचं डिझाईन. तर आता मी बाहीच्या काठाचं माप घेतलेलं आहे. काठ आहे 4 इंच आणि आपण अस्तरवसुद्धा 4 इंचावर खून करून घ्यायची आहे आणि वरतून बाहीच्या मध्यभागी वरतून 2 इंच आपल्याला खाली खून करून घ्यायची आहे आणि मधलं जे अंतर येतं ते येतं 5 इंच. तर 5 इंचाचा आपल्याला मध्य काढायचा आहे. 5 इंचाचा मध्य अडीचवर येतो, अडीचवर एक खून करून घ्यायची आणि अडीच जिथे आपण अडीचची खून केली तिथेच आपल्याला पुढे 1 इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि हे तिन्ही डॉट व्यवस्थित गोलाकार आकारात आपल्याला जोडून घ्यायचे आहे. तर आपले हे आकार व्यवस्थित जोडून झालेले आहे आणि आता आपण ते कापून घेऊ. तर व्यवस्थित कापून घ्यायचं आहे, अजिबात कपडा मागचं खालचं अस्तर मागे पुढे होता कामा नये. आता आपण ते मेन बाहीवर ठेवून घेऊ. तर बाहीची उंची आहे 10.5 इंच आणि हे ब्लाऊज आहे 34 छातीच्या मापाच्या बाहीचं. तर 34 छातीच्या मापाची बाही आपण इथे कटिंग केलेली आहे. तर कपडा इकडे तिकडे सरकू नये म्हणून आपण आता त्याला टाचण्या लावून घेऊ आणि तुम्हाला जर अजून टाचण्या लावायच्या असेल तर आजूबाजूने तुम्ही टाचण्या लावू शकता. आणि आता आपण ते शिवून घेणार आहोत. तर व्यवस्थित पाव इंच अंतर सोडून कट केलेल्या आपल्या अस्तरच्या भागावर पाव इंच अंतर सोडून व्यवस्थित टीप टाकून घ्यायची आहे. सगळीकडून टीप एकदम एकसारखीच आली पाहिजे, कुठेही कमी जास्त होता कामा नये, नाहीतर आपलं डिझाईन खराब दिसू शकतं. तर आणि जिथे कोना येतो तिथे मशीनची सुई खाली ठेवून कपडा व्यवस्थित फिरवून घ्यायचा, म्हणजे कोना व्यवस्थित येतो. तर आपण ज्या टाचण्या लावल्या होत्या त्या काढून घ्यायच्या आणि बरोबर मध्यभागी आपल्याला ब्लाऊज पीसच्या कपड्याला कट द्यायचा आहे आणि पाव इंच अंतर शिल्लक राहील इतकंच साईडनी कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कट करायचा आहे, कात्री अजिबात इकडे तिकडे जाऊ द्यायची नाही आहे, कट नाही झालं पाहिजे. आणि जिथे कोणे आहे तिथे व्यवस्थित नॉच मारून घ्यायचा आहे आणि इतर बाजूलासुद्धा व्यवस्थित नॉच मारून घ्यायचा आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कटरचाही वापर करू शकता, कटरच्याही साहाय्याने तुम्ही करू शकता. तर आता काय करायचे, आता अस्तर आता सुलट करून घ्यायचे आहे, म्हणजे सुलट बाजूने आता अस्तर उलट्या बाजूला करायचे आहे. तर हे आपण बाहीचं डिझाईन बिना कॅनॉसचा वापर करून करत आहोत.
शक्यतो बाहीच्या डिझाईनला कॅनॉसचाच वापर केला जातो, पण आपण इथे याला कॅनॉसचा वापर करत नाही आहे. तर मी हे दोन अस्तरचा एक तुकडा आणि मेन फॅब्रिकचा ब्लाऊज पीसचा एक तुकडा घेतलेला आहे. तर ते तुकड्याची उंची आहे 5 इंच आणि रुंदी आहे 4 इंच. तर आपल्याला हा कपडा 3 साईडनी जोडायचा आहे, एक साईडनी ओपन ठेवायचा आहे. व्यवस्थित अशी पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची आहे आणि उरलेला जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आणि जिथे आपले कोने येतील तिथे व्यवस्थित नॉच मारून घ्यायचे आहे आणि जिथे ते कोने येतील तिथं ते कट करून व्यवस्थित नॉच मारून झाल्यानंतर आपल्याला तो कपडा सुलट करून घ्यायचा आहे. सुलट केल्यानंतर जे कोने आहे ते तुम्ही स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने किंवा एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित कोने आपले बाहेर निघालेले आहे. कोने व्यवस्थित बाहेर काढल्यानंतर आपल्याला 5 इंचाची जी उंची आहे तिथं आपल्याला मधोमध फोल्ड करायची आहे आणि चॉकनी त्याच्यावर मार्क करून घ्यायचं आहे. आणि मार्क करून झाल्यानंतर आपल्याला एकदम छोट्या छोट्या नाजूक अशा प्लेट्स घालायच्या आहे. कपडा अजिबात मागे पुढे सरकू द्यायचा नाही आहे. व्यवस्थित पकडून मधोमध आपल्याला त्याच्यावर आता शिलाई घालून घ्यायची आहे. जिथे आपण चॉकनी मार्क केलं होतं त्याच्यावरच आपल्याला व्यवस्थित शिलाई घालून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता आपला बो छान रेडी झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जी बाही जॉईन केली होती ना तिथला आता आपल्याला बॉटम पण आपल्याला पॅक करायचा आहे. तर काय करायचं, व्यवस्थित छान अशी बाहीची फोल्ड करत करत खाली आणायचं आणि अस्तरचा आणि ब्लाऊजचा कपडा उलट करून घ्यायचा आणि बरोबर मध्यभागी नॉच मारून आणि आपल्याला त्याच्यावर शिलाई टाकायची आहे. तर पाव इंचाच्या अंतरावर, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अर्धा इंचही घेऊ शकता, मी पाव इंचाच्याच अंतरावर मारली. व्यवस्थित अशी शिलाई मारायची आणि आपल्याला ते उलटवून घ्यायचं आहे. तर आपला जो कपडा आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. बघा, बिना कॅनॉसचा वापर करून आपल्याला ही बाही छान अशी तयार करायची आहे. आता बाही उलटी केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर फिनिशिंग चांगली येण्यासाठी छान दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप मारल्यानंतर आपल्याला दुसरी पट्टी लावायची गरज पडत नाही आपल्या बाहीच्या खाली, तर नाहीतर आपल्याला एक्स्ट्रा पट्टी कमरेला जशी लावतो तशी बाहीला लावायला लागली असती. तर चला बघू आता आपण बाहीला बो कसा अटॅच करायचा ते.
तर आता जिथे आपण कोना आहे आपल्या बाहीचा मध्य, तिथे मशीनची सुई मध्ये घालायची आहे आणि बरोबर कडेने, अगदी कडेने आपल्याला फिनिशिंगमध्ये टीप टाकून घ्यायची आहे आणि बो दोन्ही साईडनी सारखाच यावा म्हणून तिथे चॉकनी मार्क करून घ्यायची आहे, म्हणजे आपला बोचे दोन्ही पण साईड खालीवरती होणार नाही. आणि तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही पिनानेही अटॅच करू शकता, टाचणी पिन लावून मग तुम्ही त्याच्यावर शिलाई मारू शकता. तर बघू शकता अगदी हळूवारपणे आपल्याला अगदी कडेकडेनी त्याच्यावर शिलाई मारायची आहे, तरच आपलं बाहीचं फिनिशिंग छान येईल. तर बोच्या प्लेट्स पण एकदम सारख्या आल्या पाहिजे. तर हळूवारपणे करायचं, अजिबात घाई करायची नाही. आता तुम्ही बघू शकता अगदी शेवटला सुई आणून शिलाई आपल्याला पॅक करायची आहे. तर अशा प्रकारे आपला बो हा बाहीला अटॅच झालेला आहे. आता आपण अस्तर जोडून घेऊ. मशीनची टीप मोठी करून आता आपण अस्तरला साईडनी टीप मारून घेऊ. जशी आपण इतर बाहीला जशी अस्तर जोडतो तसंच आता आपल्याला हे अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. कुठेही कपड्याला घडी वगैरे पडता कामा नये. तर आपलं हे अस्तर आता जोडून झालेलं आहे. उरलेला कपडा आता आपल्याला कट करून टाकायचा आहे. अगदी व्यवस्थित असा कट करायचा आहे. कट करून झाल्यानंतर आता आपल्याला बाहीला बोवरती बटन कसं लावायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर आता काय करायचे आहे, सुईमध्ये 4 पदरी दोरा ओवून घ्यायचा आहे आणि आपल्याला बटन अटॅच करायचे आहे. तर माझ्याकडे हे गोल्डन कलरचं बटन आहे, मी तेच अटॅच करणार आहे, कारण ते त्या ब्लाऊजला व्यवस्थित मॅचिंग होतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटन लावू शकता, तुमच्याकडे जे असेल ते. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कोणत्या शहरातून, कुठल्या गावातून बघताय तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.